अमृतातेही पैंजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. व्यासपीठावर मान्यवरांचे आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे स्वागत करूयात. यानंतर आपण दीपप्रज्वलनाने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
डॉक्टर नीलमताई गोऱ्हे या या कविकट्ट्याच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहे. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा श्री गणेशा होतो आहे.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला.
सर्वांचं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कविकट्टा व्यासपीठावर जोरदार सहर्ष स्वागत. आज तुम्ही इतक्या छान सभापती विधान परिषद डॉक्टर नीलमताई गोरे, त्याचप्रमाणे मराठी राज्य विकास संस्थेचे संचालक श्यामकांत देवरे सर, व्यासपीठावर उपस्थित सत्त्याण्णव्या.
सूर उगविलेस गाणे तयाचेच बीज आज अंकुर पावत आहे. आशाही तूच, उषाही तूच, लताही एक तूच आहे. काय वर्णव माऊली तुझी महती, तुझी महानता अफाट आहे. घेतली आकाशात झेप, शोषकांच्या मुखात एक चपराक आहे. घेतली आकाशात झेप, शोषकांच्या मुखात एक चपराक आहे. अबला म्हणतात तुला हे, अबला म्हणतात तुला हे, सबला म्हणून नभ भेदणारी कल्पना ही तुझेच एक रूप आहे. काय वर्णव माऊली तुझी महती, तुझी महानता अफाट आहे. तुझी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांना अभिवादन करते. आपण या कार्यक्रमाचं कविकट्टा या कार्यक्रमाचं उद्घाटन अमर शेख व्यासपीठावरती हा कविकट्टा दहा वर्ष त्याला आज पूर्ण होत आहेत. आणि पहिल्या मधल्या काळामध्ये सुद्धा राजनजी लाखे यांनी मला निमंत्रित केलं होतं आणि त्यावेळची संख्या आणि आताची संख्या ही पाहिली तर दरवर्षी मंडपाचं आकार वाढवत न्यावा लागेल अशा प्रकारची उपस्थिती मला दिसते आहे. त्या नाही कारण मी लोकशाहीवादी आहे, पण मी माझं व्यक्त करण्याचं जे काम आहे ते इथे करते आणि त्यानंतर माझं भाषण संपवणार आहे. कवितेचं नाव आहे दान मिळावे लोकांचेपण. आम्हाला जो सगळ्या लोकशाहीमध्ये जनादेश मिळतो त्या संदर्भातली कविता आहे. दान मिळावे लोकांचेपण, सत्ता असावी पण वेड नको.
दान मिळावे लोकांचे पण सत्ता असावी पण वेड नको. काम असावे पण कपट नको. काम असावे पण कपट नको. पैसा असावा पण लोभ नको. प्रेम असावे प्रेम असावे पण लॉबी नको. प्रेम असावे पण लॉबी नको. दरारा असावा दहशत नको. श्रद्धा असावी पण मद नको. श्रद्धा असावी पण मद नको. पकड असावी बेशिस्त.
म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी. पोरगी पाण्या आला रुबाबान, सुटाबुटात दिसतोय शान. पोर पसंती दर्शली त्यानं, तिच्या पित्याची उंचावली मान. विचारतो शेती सातबारा, विचारतो शेती सातबारा आहे का नोकरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी, आता म्हणून मिळत नाही लग्नाच्या त्या पोरी.
गळले वारे ढळले, तारे गळले वारे ढळले, दिग्गज पन्ना पं दिग्गज पंचानन सेवळले, गिरी ढासळले सुर कोसळले, ऋषिमुनी योगी चळले ग, तव नयनांचे दल हलले ग, तव नयनांचे दल हलले ग. ऋतुचक्राचे आस उडाले, ऋतुचक्राचे आस उडाले, आकाशातून शब्द निघाले, आवर आवर आपुले भाले, मीन जळी तळमळले ग, तव नयनांचे दल हलले ग.
तिसरं सत्र सुरू झाले कवितांचं. बाबा बोरकरांना हे अर्पण म्हणून त्यांची ही रचना.
त्याने स्वतः कवटाळला मृत्यू. वाटले त्याने स्वतः कवटाळला मृत्यू. शौर्य त्याचे पाहिले अन भाळला मृत्यू.
आला बाळ भरून सरसरीवर पळे, कास्तकाराचं नशीब काळ्या माती संग घडे, कास्तकाराचं नशीब काळ्या माती संग घडे.
पांढऱ्या कडक कपड्यांची स्पेशल रांग आहे देवा, विजार धोतर लुगडं घालणाऱ्याकडे तू थोडं पाहशील का? विजार धोतर लुगडं घालणाऱ्याकडे तू थोडं पाहशील का? दर्शन मला देशील का? दर्शन मला.
नाही पावसाचा थेंब धरणीच्या उदरात कधी उगवणार कुंभ, धरणीच्या उदरात कधी उगवणार कुंभ. गेल्या रोही.
समूह तयाचा व माणसांचा घडवितो समाज प्रबोधनाचे ग्रंथ, घडवितो समाज प्रबोधनाचे ग्रंथ.
कविकट्ट्याचं सत्र दुसरं आता या ठिकाणी डॉक्टर पी डी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सुरू होत आहे.
जे मौनाच्या स्वाधीन केलं जातं ते शब्दांच्या जवळ आणण्याचं.
आज एक फार महान व्यक्तिमत्व येथे आलेलं आहे, आदरणीय पी डी पाटील सर. त्यांचं एक कविकट्ट्याच्या वतीने आम्ही आणि सरच्या सर्व संयोजकांच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
माझ्या बोलले गोरटीला, उष्णवारे उष्णवारे वाहती नासिकात, गुलाबाला सुकविती काश्मीरात, नंदनातील हलविती वल्लरीला, कोण माझ्या बोलले छबेलीला.
बोलले गोरटीला वारे वाहतोय वा माझ्या बोलले लीला.
दारदंड भारी माझा धनी लाख मोलाचा, पीळ दारदंड भारी स्वाभिमानी बाणा त्याचा, नजर असे ग करारी, बाणा त्याचा नजर असे ग.
वचन या निमित्तानं आपण अनुभवूया. शीर्षक आहे आनंद तरंग. भक्ती भावे धरू ताल गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. भक्ती भावे धरू ताल गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. वारकरी शेतकरी प्रेमाचं गोकुळ, पालखीत अवघ्यांचं स्वागत सकळ. पंढरीच्या वाटोवाटी मुखी पांडुरंग, पंढरीच्या वाटोवाटी मुखी पांडुरंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. दिंडीमध्ये गोतावळा विसरे तहान, वैष्णवांचा मेळा पहा हरे देह भान. भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग, भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग.